मी देवकीचा हरी, किसन कन्हैया किसन कन्हैया, मी देवकीचा हरी. खेळ खेळी तो कुंजवनी, मी वाढलो नंदघरी. आठवा अवतार या भुवरी, आठवा अवतार या भुवरी. किसन कन्हैया किसन कन्हैया मी देवकीचा हरी, किसन कन्हैया किसन कन्हैया मी देवकीचा हरी. खेळ खेळी तो कुंजवनी, मी वाढलो नंदघरी.
आठवा अवतार या भुवरी, आठवा अवतार या भुवरी.
मोर पिसाये माथ्यावरी, बासरी शोभे कमरेवरी,
बासरी शोभे कमरेवरी, बासरी शोभे कमरेवरी.
मोर पिसाये माथ्यावरी, बासरी शोभे कमरेवरी. फुलवी सारी गोकुळ नगरी मुरलीच्या तालावरी, फुलवी सारी गोकुळ नगरी मुरलीच्या तालावरी.
खेळ खेळी तो कुंजवनी, मी वाढलो नंदघरी. आठवा अवतार या भुवरी, आठवा अवतार या भुवरी.
किसन कन्हैया किसन कन्हैया मी देवकीचा हरी, किसन कन्हैया किसन कन्हैया मी देवकीचा हरी.
खेळ खेळी तो कुंजवनी, मी वाढलो नंदघरी. आठवा अवतार या भुवरी, आठवा अवतार या भुवरी.
या भूतलावर अनेक दैत्य निर्माण झाले. गोरगरिबांना त्रास देऊ लागले. हा त्रास पृथ्वीला सहन झाला नाही म्हणून पृथ्वीने गायीचे रूप धारण करून ब्रह्मदेवांना शरण गेली. ब्रह्मदेव म्हणाले, देवकीच्या पोटी आठवा पुत्र जन्माला येईल, तेथे दुष्ट घाबरून मरू नये. बोला पुंडलिक वरदे.
हरी विठ्ठल.
सोळा सहस्त्र तीनशे साठ गोपिकांचा मेला ताटमाट करून मथुरे बाजारात आले. त्यांचा रस्ता प्रतिबंध करायला ही कामगिरी आपण न करता आपल्या संगतीचे पेंद्याला हाक मारली पाहिजे. अरे पेंद्या, आलीस जमा.
आलो देवा आलो. कृष्ण देवांचे आम्ही हो खास, गाई राखी तो कुंजवनास. कृष्ण देवांचे आम्ही हो खास, गाई राखी तो कुंजवनास. या हो गोकुळ गावात एकच राजा देव कृष्ण माझा, एकच राजा देव कृष्ण माझा.
एकच राजा देव कृष्ण माझा, एकच राजा देव कृष्ण माझा, एकच राजा देव कृष्ण माझा, एकच राजा देव कृष्ण माझा. एक पेट्या.
कृष्ण देवांचे आम्ही हो खास, गाई राखी तो कुंजवनास. कृष्ण देवांचे आम्ही हो खास, गाई राखी तो कुंजवनास. या हो गोकुळ गावात
एकच राजा देव कृष्ण माझा, एकच राजा देव कृष्ण माझा, एकच राजा देव कृष्ण माझा, एकच राजा देव कृष्ण माझा.
देव कृष्ण आमुचा भला, सुखी ठेवी तो गोकुळाला. सारे जग हे पूजिती त्याला, देवकी नंदन सावळा.
देवकी नंदन सावळा, देवकी नंदन सावळा.
देवालो भेटीला घ्यावा प्रणाम माझा, एकच राजा देव कृष्ण माझा.
येस तुझ्या. एकच राजा देव कृष्ण माझा, एकच राजा देव कृष्ण माझा, एकच राजा देव कृष्ण माझा, एकच राजा देव कृष्ण माझा.
अरे आपल्या कृष्णदेवाने गायीने हाक मारली, चल दर्शन घेऊ.
कृष्णदेवांनी प्रणाम असो.
आशीर्वाद असो.
देव, आम्हाला घाई घाई कशाला बोलवलं?
सोळा सहस्त्र तीनशे साठ गोपिकांचा मेला थाटमाट करून मथुरेपर्यंत चाललेत. त्यांचा रस्ता प्रतिबंध करा व एका पिंपळाच्या झाडाखाली बसून ठेवा. तोपर्यंत गोकुळात जाऊन विश्रांती घेतो.
ठीक आहे देव.
ठीक आहे, या आपण.
अरे पेंड्या, अरे समजते म्हणून कामगिरी सांगितली.
अरे देवाना काय समजतं की नाही रे? अरे एवढी मोठी कामगिरी.
अरे होय, मी तर दही दूध खायला आलोय.
अरे मी पण खायला झालोय.
अरे मग कामगिरी करणार कोण?
बघ, एक माणूस आहे पण खायला लय द्यायला लागतं रे.
हा कोण? देव की मग आता आपण दही दूध खायला आलोय ना.
पण नक्की बघ हा, मी बोलतो म्हणून त्याला बोलवतो.
हा बघ, करेल ना पण मग काम करेल काय?
काम नक्की करणार रे.
दही दूध द्यायला लागेल.
अरे बघ, घेऊया आपण जरासं.
मग चालेल, हाक मार.
हाक मारू.
बघ बघ,
अरे वाकड्या,
अरे काय रे काय?
अरे लवकर ये.
अरे कशाला?
अरे दही दूध खायचंय बघ.
काय म्हणतोस? दही आहे?
होय होय, लवकर लवकर ये.
थांबा, आलो. हा.
अरे येईल काय रे?
येईल काय?
मला वाटत नाही येईल. वाट बघूया आपण.
लय दिवसान या पेंद्याना हाक मारली बोबड्याला, तांबू माझी चुकली गेली वरच्या रानाला. तांबू माझी चुकली गेली वरच्या रानाला. लय दिवसाना या पेंद्याना, लय दिवसाना या पेंद्याना हाक मारली बोबड्याला,
तांबू माझी चुकली गेली वराच्या रानाला, तांबू माझी चुकली गेली वराच्या रानाला.
तिला शोधिता शोधिता काटा रुतला पायाला, तो बसलो काढायला न पुढं वाघोबा दिसला.
तो बसल काढायला न पुढं वाघोबा दिसला, तो बसल काढायला न पुढं वाघोबा दिसला.
तिला शोधिता शोधिता काटा रुतला पायाला, तो बसलो काढायला न पुढं वाघोबा दिसला. त्या रानात होतो धावत पळत, त्या रानात होतो धावत पळत, देवालिंग हा पाटला.
तांबू माझी चुकली गेली वराच्या रानाला, तांबू माझी चुकली गेली वराच्या रानाला.
हे तांबू माझी चुकली गेली वरच्या रानाला, तांबू माझी चुकली गेली वरच्या रानाला.
अरे सुद्या, काय करतोय?
अहो अरे दोन
दिवस झाले माझी काली कपिला गाय चुकले.
ही आपली कपिला गाय
होय, तुला दिसली काय कुठं?
नाही रे.
अरे दोन दिवस झाले गाय काय कुठं भेटत नाही.
हा.
तसाच तसाच घरी आलो. घरी आलो तर माझी आजी काय म्हणाली, अरे वाकड्या कपिला गाय भेटत नाही, आपल्याला कुठेतरी चौकशी करायला लागणार.
काय म्हणाली?
चौकशी म्हणजे काय रे?
अरे बघायला लागणार कुठेतरी.
अरे म्हणजे बघत होय.
होय, तसाच आजनारीतून आजनारीतून कोट फाट्यापर्यंत आलो.
आता पण आलास.
फाट्यापर्यंत आलो, तिथं मला अक्षय नारकर भेटला. होय, तो मला म्हणाला, अरे वाकड्या तू चाललास कुठं? मी त्याला सांगितलं, अरे दोन दिवस झाले माझी काली कपिला गाय हरवले, तुला कुठं दिसली काय? तो अक्षय नारकर काय म्हणाला, अरे आमच्या वाडीत चांगला माणूस बघणार आहे.
काय बघणार माणूस?
अरे बघणार म्हणजे भगत किरण नारकर.
अरे ता कोण?
अरे म्हणजे एक नंबर बघतो. मी अक्षय नारकर बरोबर किरण नारकरच्या घरापर्यंत आलो.
आलाय.
किरण नारकर पाना मारत होता. डावीकडून उजवीकडे दे, डावीकडून उजवीकडे दे.
काय? मग तू काय दिलंच नाही ना?
मी काय दिलं नाही.
हा.
किरण नारकरने आपला मंत्र फुकला.
तू घाबरला शी.
मी घाबरलो. त्यांचा मंत्र कुठला?
कुठचा?
आकस माकस फोकस.
आकाश माकस भोगस.
अरे वेड्या, आकस माकस फोकस.
हा फोकस.
मी घाबरलो.
हा.
किरण नारकर मला काय म्हणाला, अरे वाकड्या तू असाच घरी जा आणि दाव्याला पेंडा बांधून ठेव, तुझी गाय आपोआप येईल.
काय? अरे खरोखर येलच गाय?
मी त्याला तच म्हणालो, दाव्याला पेंडा काय अख्खी आडवी बांधतो, पण माझी गाय आली पाहिजे.
अरे पण गाय आली पाहिजे.
मग गुण त्याला पटला नाही.
मला काय किरण नारकरचा गुण पटला नाही. तसाच तसाच पुढं पुढं चालत आलो. तिथं मला महेश नारकर भेटला. होय, तो मला काय म्हणाला, अरे त्या किरणच्या नादाला कशाला लागलास, त्याच्यापेक्षा जालीम माणूस आपल्या वाडीत आहे.
काय? झाली माणूस कोण?
तो कोण? संतोष नारकर. अरे तो बघतो म्हणजे काय, चांगलंच बघतो. तसाच मी संतोष नारकरांच्या घराकडे गेलो. संतोष नारकर काय करत होते?
काय?
चुलीत हात घालून बसलेले होते.
म्हणजे काय गाराटलं होते काय?
अरे गाराटे नव्हते, चुलीतून राख बाहेर काढत होते.
कशाला फुकायला?
होय, फुकायला. राख बाहेर काढल्याबरोबर त्यांनी मंत्र फुकला नाही, हलवा धोतर सोडा केलं.
का रे कोणता?
मी घाबरलो. संतोष नारकर म्हणतात तरी काय, हलवा धोतर सोडा केलं. मी घाबरलो. ते मला काय म्हणाले, वाकड्या असाच घरी जा आणि भरलेल्या पिंपात दोन दिवस बसून राहा, तुझी गाय आपोआप येईल. मी त्यांना तच म्हणालो, अहो भरलेल्या पिंपात जर मी दोन दिवस बसून राहिलो तर माझी गाय जिवंत बघायला मी तरी जिवंत राहिलो पाहिजे ना.
बरोबर आहे.
मला काय त्यांचा गुण पटला नाही. तसाच तसाच पुढे आलो. पुढे आलो तर काय, तिथे मला सुहास नारकर भेटले. होय, ते मला काय म्हणाले, अरे वाकड्या तुझ्या गायच्या पाठून महेश नारकरचे दोन काळे बैल गेले.
काय?
आता काय काय तुझी भेटत नाही.
अरे काल बॉल लय डेंजर आहेत बघ.
म्हणजे महेश महेश नारकरांचे बैल काळे दोन डेंजर आहेत.
लय डेंजर आहे.
मला वाटतं इथंच कुठेतरी गाय असली पाहिजे.
हाक मारून बघ.
ए कपिला, तू या या.